आहे करावा, अवश्य करावा त्यांनी.
हं. हं.
पाच दहा हजार रुपये पगारावर काम करण्यापेक्षा ही कधी पण उत्तम पर्याय आहे.
बरोबर आहे.
पण त्यांनी सध्या ॲक्सेप्ट करायचं एकच की ब्रीडवर काम करणे. सुरुवात आपण किती तीन लिटर दोन लिटरपासून दूध चालू केलं, त्यापासून सुरुवात झाली होती.
बर. हं.
याला बघा पस्तीस हजारामध्ये पत्र्याचं शेड आहे, सिमेंट पत्र्याचं पस्तीस हजाराचं आहे.
पस्तीस हजारात. हां.
आणि बाकी जाळीला एक दहा हजार खर्च आलाय.
म्हणजे पंचेचाळीस हजारामध्ये किती बाय कितीचं झालंय?
सत्तर बाय तीसचा गोटा झाला, पंचेचाळीस.
सत्तर बाय तीसचा. बघू शकता किती प्रशस्त झालेला आहे. शे आजार पण तुमच्या गोट्यामध्ये.
दगडी पूर्ण शून्य टक्के झाला, आजार पूर्ण शून्य टक्के झाला.
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती मी आजी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आणि तुमच्यासाठी एक मस्त आणि भारी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढायची टेक्निक्स पूर्ण समजणार आहे. ज्याच्याकडे लाखापेक्षाही कमी भांडवल आहे त्याच्याकडेही मुक्त गोटा होऊ शकतो, निवारा होऊ शकतो आणि कमी खर्चामध्ये ब्रीडच्या गायी घेऊन जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढायचं हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ भारी होणार आहे. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता चला पाहूया आपण पूर्ण व्हिडिओ.
माझं नाव गणेश सोमनाथ जाधव, राहणार लाडोळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां, बार्शी सोलापूरमध्ये आपण आले लाडोळ्यामध्ये. अ, गोट्यामध्ये किती गाय आहेत आणि कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत?
आपल्या गोट्यामध्ये सध्या आता आठ गाय आहेत.
हां,
आठ गायीमध्ये स तीन आहेत एबीएसच्या.
बर बर.
हो, एबीएस मधल्या.
आणि ती जर्शी एक आहे.
हो, जर्सी आहे का जेवायचे.
हम्म, आणि आता भरलेत कुठले कुठले? प्रेग्नेंट किती आहेत?
प्रेग्नेंट आता ही फर्स्ट टायमरला आहे, फर्स्ट लॅक्टेशनला.
हां हां,
हिला आता चाळीस एकशे अठ्ठावीस भरलेला ही असताना रानसुम बुलची आहे, डेअरी बुल.
बर बर.
हो,
हां, आणि ती पाठीमागची?
ती पाठीमागची आपण बाजारातून आणली होती लोणी मार्केटमधून.
हां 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 हां,
हिला सी आर वीचं जितोर भरले आपण.
बर बर.
हिनं पहिल्या वेळेला आपल्याला बावीस लिटर दूध दिले.
तुमच्या गोट्यामध्ये इंजेक्शन भरल्यावर गाय कन्सिव्ह जातात?
हो, जाते जाते.
कुठलं फीड वापरताय?
आपण ह्याचं अमृत कॅटल फीड वापरतो.
अमृत कॅटल फीड वापरताय. कसं वापरताय?
लिटरला एक चारशे ग्रॅम गुळी आणि गाईसाठी आपलं एक किलो दिवसाला सुग्रास आपण एक्स्ट्रा देतो त्यांना.
हम्म, तेव्हापासून रिपीट ब्रिडिंगची प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि गायींची तब्येत पण बघा कशी आहे. ठेपा सगळ्या ब्रीडच्या गाय असल्यामुळं एकदम माळावरती ह्यांचं शेड आहे, शेजारी वस्ती सुद्धा नाही कुठं. आणि त्याच्यामध्ये एकदम कमी खर्चामध्ये ह्यांनी नियोजन केलं. तुमचा सगळं पूर्ण व्यवसाय म्हणलं तर दूध व्यवसाय, दूध व्यवसायावरती.
हो, दूध व्यवसाय पूर्ण सगळं.
आता किती दूध जाते?
आता आपलं शंभर लिटर आहे सरासरी.
बर, शंभर लिटर जाते. आणि बऱ्याच लोकांना आता ह्या वर्षी दुधाला भाव नसल्यामुळे लॉसमध्ये आहे, पण तुमच्या ब्रीडच्या गाय असल्यामुळे दूध चांगल्या प्रकारात आहे. तर तुम्हाला कसं वाटतं, ब्रीडमध्ये काम केलं पाहिजे का नाही?
हो, ब्रेडमध्ये काम केल्यानंतर कमी गाईमध्ये जास्त दूध निघतो. हा, आणि विशेष म्हणजे ब्रीडिंगवर जेवढं काम करतात तेवढं फॅट एसएनएफला आपल्याला चांगला फरक पडतो.
जास्त दूध निघते, चांगला फरक पडतोय, बरोबर आहे. आणि आता नवीन तुमच्याकडे कालवडीची पैदास म्हणलं तर तिथे एक दिसते बघा.
ती एक कालवडची आता पन्नास झिरो त्रेपन्नची कालवड आहे.
बर बर बर.
तिच्या आईनं अठ्ठावीस लिटर दूध दिले तेव्हा ती आहे तिची.
सगळे टॉपची गाय कुठली आहे तुमच्या?
ती आता सगळ्यात टॉपची काय ती अठ्ठावीस लिटर पिळणार आहे.
अठ्ठावीस लिटर दूध दिलेलं.
आपण बाजारातून आणली होती अशी, म्हणजे तिचं काय ब्रीड माहीत नाही आपल्याला.
बर बर. हां हां हां. आणि त्यानंतर आता हे नवीन काम केलेलं आहे.
आता हेला पन्नास झिरो चोपन्न भरलेला आहे आणि ज जर्सीला जेवायचं पन्नास झिरो शहात्तरचं टाकलंय.
हम्म. बर बर बर. म्हणजे आता
आणि ती पन्नास झिरो काय ते चाळीस एकशे सोळाचं पलीकडे कन्सिव आहे, चाळीस एकशे सोळा.
हां हां हां.
चांगलं चांगलं. नवीन अं, जे दूध उत्पादक आहे त्यांच्यासाठी काय सांगाल ब्रीड बद्दल किंवा दूध व्यवसाय करायचा का नाही करायचा काय?
नवीन नवीन ह्यानी का करायला काय आवश्यकता आहे, करावं अवश्य करावा त्यांनी.
हम्म हम्म
पाच दहा हजार रुपये पगारावर काम करण्यापेक्षा ही कधी पण उत्तम पर्याय आहे.
बरोबर आहे.
पण त्यांनी सध्या ॲक्सेप्ट करायचं एकच की ब्रीडवर काम करणे, किंवा चांगल्या क्वालिटीच्या गायी, आपण त्या गाईचं नियोजन, मुक्त गोठा वगैरे त्याला करणे, एवढं तर सगळं.
हम्म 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 बरोबर आहे. आता काय मग लयच भारी करावं असं पण नाही. तुम्ही जे केलंय तुमच्या गोट्याबद्दल थोडी माहिती सांगा की कसा केला काय?
नाही नाही हो, आमच्या गोट्याबद्दल काय असं, आम्ही कमी खर्चातला जेवढा होईल तेवढा आम्ही प्रयत्न केला.
हा हा.
कमी जेवढा खर्चात होईल तेवढा मुक्त गोठा करणे.
सुरुवात कशी झाली होती तुमची?
सुरुवात आपण किती तीन लिटर दोन लिटर पासून दूध चालू केलं होती, एका गाईपासून सुरुवात झाली होती.
बरं, एका गाईपासून झाली ते. हम्म हम्म. आणि हे मोकळ्या गोट्यामधलं कसं तुम्हाला सुचलं की हे करावं असं?
मुक्त गोट्यामधलं युट्यूबला वगैरे व्हिडिओ बघितले, गजानन शे शेवाळे शेळगावचे, त्यांच्या गोट्याला व्हिजिट दिली होती आपले.
हम्म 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 हम्म
आणि म्हणजे सदाशिवनगरचे संजय सालगुडे सर यांच्या गोट्याला व्हिजिट दिली.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यांच्या गोट्याला व्हिजिट दिल्यानंतर त्या इकडे आल्यानंतर आपल्या डोक्यात आलं.
किती खर्च आला याला?
याला बघा पस्तीस हजारामध्ये पत्र्याचं शेड आहे, सिमेंट पत्र्याचं पस्तीस हजाराचं, आणि बाकी जाळीला एक दहा हजार खर्च आलाय.
पस्तीस हजारात. हा, म्हणजे पंचेचाळीस हजारामध्ये किती बाय कितीचं झालंय?
सत्तर बाय तीसचा गोटा झाला पंचेचाळीस.
सत्तर बाय तीसचा. बघू शकता किती प्रशस्त झालेला आहे. शेडमध्ये पलीकडे जरी थोडा चिखल झाला असला तर शेडमध्ये पावसाळ्याचा व्यवस्थित एकदम निवांत गाई इथं सफिशियंट आराम करू शकतात आणि एकदम शांत गायींची तब्येत येते. दुधामध्ये फरक जाणवला असेल तब्येतीमध्ये, म्हणजे मोकळा गोठा हे आवश्यकच आहे म्हणा.
हो, दुधामध्ये शंभर टक्के दुधामध्ये फरक
दूध ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याकडे लाख दोन लाखाचं भांडवल नाही त्यांच्यासाठी चाळीस पंचेचाळीस हजारामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचा गोठा तयार होऊ शकतो.
आवश्यक आवश्यक आहे त्यांना दुधात.
आणि बघा किती एकदम व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. एकदम गाय कुठली घाण झालेली तुम्हाला दिसणार नाही, याच्यामुळे दगडीचं प्रमाण पण कमी येते.
हा, काहीच नाही, दगडी पूर्ण शून्य टक्के झाला, आजार पूर्ण शून्य टक्के झाला.
आजार पण तुमच्या गोट्यामध्ये. चांगली माहिती दिली, भेटून तुम्हाला आनंद झाला. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.